shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. मार्गशीर्ष गुरुवार व्रत सुरू आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल. या व्रताचं उद्यापन आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. मार्गशीर्ष गुरुवार शेवटचा पाचवा गुरुवार आला आहे अकरा जानेवारी रोजी. या दिवशी अमावस्या आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल, अमावस्येच्या दिवशी उद्यापन करायचं का? अवश्य करावं. अकरा जानेवारी रोजी म्हणजेच मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार, पाचव्या गुरुवारी उद्यापन कसं करावं, या दिवशी नेमकं काय करावं, कोणती मंत्रसाधना करावी, कोणती स्तोत्र पठण करावी, या दिवशी आपल्याला मंत्रोक्त हवन करायचं आहे. हे हवन कसं करायचं, पूजा साहित्याचं काय करायचं, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीम नमः नक्की लिहा. प्रथम आपण बघूया margashirsha guruvar udyapan कधी करावं. शेवटचा गुरुवार येतो आहे अकरा जानेवारी रोजी. याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. या दिवशी अमावस्या असल्यामुळं बऱ्याच जणांना शंका आली असेल, तर अशी कुठलीही शंका मनात आणू नका, कारण माता लक्ष्मीचं व्रत आपण करत आहोत आणि आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, माता लक्ष्मी पृथ्वीवर ज्या दिवशी प्रकट झाली तो दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा, आणि या दिवशी देखील अमावस्या होती. माता लक्ष्मीचं पूजन करताना अमावस्येचा दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळं अकरा जानेवारी रोजी शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी उद्यापन अवश्य करावं. महिलांच्या बाबतीत जर शेवटच्या गुरुवारी अडचण असेल तर आपण पुढील गुरुवारी उद्यापन करू शकता, मार्गशीर्ष महिना संपला तरी देखील. आता आपण बघूया margashirsha guruvar udyapan कसं करावं. गुरुवारी नेहमीप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा मांडावी. पूजा झाल्यानंतर श्रीसूक्त अवश्य म्हणा. माता लक्ष्मीला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा, आरती करावी. या दिवशी यथाशक्ती म्हणजे शक्य होईल तितक्या सवाष्ण आणि कुमारिकांना घरी बोलवावं. प्रत्येकीला पाटावरती किंवा आसनावरती बसून तिला महालक्ष्मी स्वरूप समजून हळद कुंकू व्हावं, पाद्यपूजन करावं. पूजा आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून फळ द्यावं. महालक्ष्मी महात्म्य या पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी, नमस्कार करावा. या दिवशी या दरम्यान जर आपल्याला अडचण आली तर मात्र आपण घरातील इतर व्यक्तींकडून हा संपूर्ण विधी करून घ्यावा. घरात जर इतर कोणी व्यक्ती नसेल, या गुरुवारी जर आपल्याला उद्यापन करायला नाही जमलं, पुढच्या गुरुवारी आपण उद्यापन करा. जरी मार्गशीर्ष महिना संपला तरी देखील पुढच्या गुरुवारी आपण हे उद्यापन केलं तरी चालेल. गुरुवारी रात्रभर पूजा तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावं, संपूर्ण पूजेवर हळद कुंकू व्हावं, माता लक्ष्मीचं मनोभावे स्मरण करावं. माता लक्ष्मीला तीन वेळा हळद कुंकू व्हावं, आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवावी आणि माझ्याकडून आपली अशीच सेवा नेहमी करून घ्या अशी विनंती माता लक्ष्मीला करावी आणि त्यानंतर आपण पूजा हलवली तरी चालेल. आता आपण बघूया पूजा साहित्याचं काय करायचं.
कलशाचा जो नारळ असतो तो आपल्या घरामध्ये फोडून त्याचा प्रसाद केला तरी चालेल. पूजेतील सुट्टे पैसे जे आहेत ते आपल्या कपाटात तिजोरीत ठेवा. कलशातील पाणी संपूर्ण घरात शिंपडून द्यावं. इतर जे पूजा साहित्य आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करा. मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार या दिवशी अमावस्या आली आहे. तसं पाहिलं तर हा एक चांगला योग आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची मंत्रोक्त हवन सेवा केली तर ती शीघ्र फलदायी असते. त्यामुळे या संधीचा आपण अवश्य फायदा घ्यावा. मंत्रोक्त हवन कसं करावं? मंत्रोक्त हवन आपण शेवटच्या गुरुवारी अकरा जानेवारी रोजी दिवसभरात कधीही करू शकता, अगदी संध्याकाळपर्यंत. यासाठी साहित्य आपल्याला लागेल एखादी मातीची कुंडी किंवा हवनकुंड, देवघरासमोर किंवा आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला त्या ठिकाणी जमीन जी असते त्या जमिनीची प्रथम पूजा करायची. त्यावरती हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हायचं. ओम श्री वास्तू पुरुषाय नमः हा मंत्र म्हणायचा. हवनकुंड ठेवावं. हवनकुंडामध्ये गौरी, कापूर, समिधा किंवा नारळाच्या शेंड्या इत्यादी वस्तू घेऊन हवनकुंड घरातील दिव्याच्या अग्नीतून प्रज्वलित करून घ्यायचा. हवनकुंडाची देखील हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल वाहून पूजा करायची आणि यानंतर हवनविधी सुरू करायचा. हवनविधी सुरू करताना आपल्याला विशिष्ट पदार्थांची आहुती द्यायची असते. या संपूर्ण हवनामध्ये आपल्याला शुद्ध तुपाची आहुती द्यायची असते, म्हणून शुद्ध तूप सोबत घ्या. काही विशिष्ट मंत्र साधना करून म्हणजेच ते मंत्र पठण करून मंत्राच्या शेवटी स्वाहाकार करायचा, म्हणजेच शुद्ध तुपाची स्वाहा म्हणताना हवनकुंडामध्ये आहुती द्यायची. हवनकुंड प्रज्वलित झाल्यानंतर shree swami samarth या मंत्रानं प्रथम आपण हवन करणार आहोत, कारण प्रत्येक सेवा आपण महाराजांना स्मरून करत असतो. चमच्यामध्ये थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं. shree swami samarth नमस्वाहा. स्वाहा म्हणताना स्वाहाकार झाला पाहिजे. स्वाहा म्हणताना चमच्यातील तूप हवनकुंडामध्ये सोडून द्यावं. असं आपल्याला अकरा वेळा करायचं आहे. त्यानंतर सोळा वेळा कमलात्मक मंत्राने आपल्याला हवन करायचं आहे. चमच्यामध्ये थोडंसं तूप घ्यायचं. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमस्वाहा. स्वाहा म्हणताना तूप हवनकुंडात सोडून द्यायचं. असं आपल्याला सोळा वेळा करायचं आहे. त्यानंतर श्री लक्ष्मी बीज मंत्राने आपल्याला हवन करायचं आहे. ओम श्रीम नमस्वाहा. स्वाहा म्हणताना तूप हवनकुंडात सोडून द्यावं. असं आपल्याला एकवीस वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर श्री कुबेर मंत्रानं आपल्याला अकरा वेळा हवन करायचं आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना चमच्यातील तूप हवनकुंडात सोडून द्यावं. असं आपल्याला अकरा वेळा हवन करायचं आहे. आणि शेवटी ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडा विच्चे नमः स्वाहा या मंत्रानं आपल्याला अकरा वेळेला हवन करायचं आहे. या सर्व मंत्रांनी हवन झाल्यानंतर हवनकुंड तसाच प्रज्वलित राहू द्या, तो आपोआप शांत होऊ द्या, तो विझवायचा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील आवारात अंगणामध्ये हवनकुंडातील राख पसरून टाकावी. मंत्रोक्त हवनाव्यतिरिक्त आपल्याला काही मंत्र साधना, काही स्तोत्र पठण या दिवशी करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या दिवशी यथाशक्ती अवश्य पठण करा. एक माळ केले तर अतिउत्तम. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र वाचावं. या दिवशी महालक्ष्मी अष्टकाचे पाठ अवश्य करावेत. आपल्या घरातील व्यक्तींना, विशेषतः लहान मुलांना नजरबाधा, नजरदोष कधी होऊ नये म्हणून या दिवशी वल्गा सुक्ताचे पाठ अवश्य करावेत. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन अवश्य करा. ही मंत्रोक्त हवन सेवा अवश्य करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.